नमस्कार मित्रांनो, श्री बजरंगी कृपावाले या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आणि मित्रांनो, या चॅनलवर जे लोक नवीन आहेत, जे नवीन असल्यामुळे जे लोक नवीन हा व्हिडिओ बघत असतील तर कृपा करून या चॅनलला आपण सबस्क्राईब करून घ्या, या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. मित्रांनो, मला कमेंट आली होती की तुम्ही तुमचा जो अनुभव आहे यूट्यूब चॅनल मागचा किंवा तुमचा जो प्रवास आहे कुठून सुरू झाला, तुम्ही कोणतं कार्य करता, काम करता, कृपया याची आम्हाला माहिती द्या. तर त्या आधारे मी मित्रांनो हा व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो, कृपा करून आपण हा पूर्ण व्हिडिओ पाहून घ्या. मित्रांनो, मी माझ्या सध्या शेताजवळ आहे आणि शेतात जाण्याचा हा रस्ता आहे. मित्रांनो, मी तुम्हाला आता माझ्या शेताच्या रस्त्याने असलेलं कॅनल कॅनल दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, हा रस्ता आहे आणि माझ्या शेताला लागून असलेलं म्हणजे हे ते कॅनल आहे. मित्रांनो बघा, हा रस्ता आहे, हा रस्ता इकडे गनुरी गावाकडे जातो. आणि मित्रांनो, हे ते कॅनल आहे. आता सध्या कॅनलला पाणी नाही, परंतु जेव्हा कॅनलला पाणी सुटते तेव्हा प्रत्येक शेतकरी या कॅनलवर आपले आपले इंजन लावून, मोटर लावून आपल्या शेताला पाणी देतो. तर मित्रांनो, अशा प्रकारचं हे लांब कॅनल आहे. आता मी तुम्हाला माझ्या शेतामध्ये घेऊन जातो. बघा, हा रस्ता माझ्या शेताकडे जातो. तर चला मग. तर मित्रांनो, मी आता माझ्या शेताच्या रस्त्याने आलेलो आहे आणि हे बघा, बाजूला रस्ता गेलेला आहे. इकडे मी माझी बाईक ठेवलेली आहे, हा तो रस्ता आहे. आणि आता हे बघा, हा जो रस्ता तुम्हाला दिसेल या रस्त्याने मी माझ्या शेतात जाणार आहे. तिकडे दूरवर जे तुम्हाला आंब्याचं झाड दिसत असेल बघा जवळ, ते माझं शेत आहे. तर चला मग, मी तुम्हाला आता शेतामध्ये घेऊन जात आहे. बघा मित्रांनो, हा तो रस्ता आहे जो माझ्या शेतात जाणार आहे. मित्रांनो, फायनली मी माझ्या शेतामध्ये पोहोचलेलो आहे आणि ते आंब्याचं झाड आणि हे पूर्ण माझं शेत आहे. मित्रांनो, या काटावरून तर ते टावर आणि टावरच्या मागे तर बरेचसे व्हिडिओ मी मित्रांनो या माझ्या शेतामध्येच बनवलेले आहे, कारण माझी सध्या कर्मभूमी, माझं शिक्षण जरी पदविका सिव्हिल इंजिनिअरिंग झालेलं असेल, काही वर्षे मी कंपनीतसुद्धा चांगल्या चांगल्या कंपनीमध्ये सुद्धा नोकरी केली, परंतु काही असतं कारण, तर त्या कारणास्तव सध्या मी शेताकडे लक्ष देत आहे. आणि माझे दुसरेसुद्धा काही छोटे मोठे व्यवसाय आहे जे मी करत आहे. तर चला आता मी तुम्हाला आणखीन बरीचशी माहिती देतो. तर मित्रांनो, मी सध्या शेतामध्ये आलेलो आहे आणि शेतामध्ये मी बसलेलो आहे. तर मित्रांनो, मला विचारलं होतं की तुमची कर्मभूमी शेती का आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला पहिले सांगितलं की मी सध्या शेती करत नाही, म्हणजे शेताकडे लक्ष देतो. शक माझे वडील एक संस्थेमध्ये नोकरी करतात आणि मी शेतामध्ये शेताकडे लक्ष देतो. तर मित्रांनो, बाजूला तिकडे मी काही झाडं लावलेली आहे. झाडे लावा झाडे जगवा असा जो संदेश आपण देतो, तर तो संदेश देण्यापूर्वी कोणतंही हातून चांगलं काम घडावं असं मला वाटते. म्हणून मित्रांनो, मी तिकडे झाडं लावलेली आहे आणि हे झाडं मी तुम्हाला दाखवून देतो. मित्रांनो, तिकडे बेलाची झाडं मी लावलेली आहे. बेलपत्र ज्याला आपण वाहतो महादेवाला, ती बेलाची झाडं तिकडे लावलेली आहे. मित्रांनो, हे एक आवळ्याचं झाड आहे जे मी या ठिकाणी लावलेलं आहे. त्यानंतर हे एक जांभळीचं झाड आहे. हे झाड मी स्वतः लावलेलं आहे आणि यानं पाणी टाकणं, याला लहानातून मोठं केलं. मित्रांनो, हे डाळिंबाचे झाडं आहे. हे बघा, हे आंब्याचं झाड आहे, हे सुद्धा डाळिंबाचं आहे, ते गोडनिंबाचं आहे आणि हे फुलाचं आहे. याच्या बाजूला आंब्याचं झाड आहे, काही सोपीची झाडं आहेत, काही फणसाचं झाड आहे, काही लिंबाचं झाड आहे. आणि यांना पाणी टाकण्यासाठी एक हे सिमेंटचं टाकं मी इथे आणून ठेवलं. मित्रांनो, या प्लॉटमध्ये मी सोयाबीन आणि कपाशीची लागवड केलेली आहे. तर या भागामध्ये ह्या ज्या तुम्ही दऱ्या बघत असाल तर ह्या याच्यामध्ये मी पराठीची लागवड केली आणि पलीकडे जिकडे तुम्हाला टावर दिसत आहे माझ्या मागे, त्या भागामध्ये मी सोयाबीनची लागवड केलेली आहे. मित्रांनो, लागवड तर केली, लागवड करून चार पाच दिवस झाले, परंतु एक थोडाफार पाऊस फक्त आला होता आणि तेवढ्या पावसावर मित्रांनो उत्पन्न घेणं किंवा बीज अंकुरून बाहेर येणं शक्य नाही. त्याच्यामुळे पावसाची खूप आवश्यकता आहे आणि सर्वच लोक, सर्व शेतकरी या भागातले पावसाची खूप आतुरतेनं वाट बघत आहे. परंतु मित्रांनो, पाऊस येण्याचे कोणती चान्सेस वा तसं ढगाळ वातावरण दिसत नाही. जरी हवामान खात्याने अंदाज दिलेला आहे की पाऊस येईल पाऊस येईल, परंतु तशा प्रकारचं कोणतंच वातावरण सध्या ढगाळ वातावरण मला झालेलं दिसत नाही. परंतु मित्रांनो, प्रत्येकालाच आशा आहे की पाऊस येईल पाऊस येईल, परंतु प्रत्येक वर्षी असं का होतं की पेरणी झाल्यानंतरच लगेच सात आठ दिवस पाईप पाऊस जो आहे तो गायब राहतो, पाऊस येत नाही. तर तर हे सगळीकडची स्थिती आहे की काय, पूर्ण महाराष्ट्रातली स्थिती आहे की काय असं वाटते कधी कधी. परंतु कालांतराने पाऊस येतो, येत नाही असं नाही. कालांतराने पाऊस येतो किंवा कोणकोणत्या पट्ट्यांमध्ये चांगला पाऊस पडतो अशी एकंदरीत आपल्या या निसर्गाची आणि आपल्या या वातावरणाची स्थिती आहे. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा तुमच्या शेतामध्ये काय काय लागवड केली मला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंटमध्ये सांगा आणि जे काही मार्गदर्शन किंवा माहिती मी तुम्हाला देणार आहे ते माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मिळणारच आहे. मित्रांनो, श्री बजरंगबली कृपावाले या चॅनलचं नाव मी श्री बजरंगबली कृपावाले का ठेवलं, तर मित्रांनो, माझ्या शेतामध्ये त्या झाडाखाली जे बजरंगबली विराजमान आहेत त्यांचीच कृपा किंवा त्यांच्या छत्रछायेत मी सर्व काही कामं करतो, त्याच्यामुळे या चॅनलचं नाव मी बजरंगबली कृपावाले ठेवलं. मित्रांनो, नवीन नवीन व्हिडिओ तुमच्या तरुणांसाठी खास रोजगाराविषयी असो, ध धार्मिक असो, पर्यटनाविषयी असो, साधुसंतांविषयी असो, मठ मंदिरांविषयी असो, तज्ज्ञांचं चांगलं मार्गदर्शन असो, जे काही तुमचं जीवन उज्ज्वल बनवण्यासाठी स्वामी विवेकानंद सार सारखं प्रभावशाली आणि उत्स्फूर्त सर्व प्रकारचं ज्ञान असलेलं अशा प्रकारचं सर्व जे माहिती आहे किंवा जे तत्त्वज्ञान आहे ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये या माझ्या चॅनलच्या माध्यमातून व्हिडिओ बनवून बनवून मी तुम्हाला देणार आहे आणि ते व्हिडिओ पाहून तुम्हाला तुमचा सर्वांगीण विकास करायचा आहे. मित्रांनो, कधी वाईट गोष्टीला थारा देऊ नका, वाईट व्यसन करू नका, कोणत्याच प्रकारच्या वाईट व्यसनाच्या मागे लागू नका. आईवडिलांची सेवा करा आणि आईवडील जे तुम्हाला सांगते सांगत असेल चांगले कामं ते करा. चांगला खूप अभ्यास करा, परमेश्वराची सुद्धा भक्ती भजन करा, खूप अभ्यास करा, चांगली नोकरी मिळवा किंवा चांगला व्यवसाय करा. मित्रांनो, जे समाजाला चांगलं अपेक्षित आहे ते आपल्या समाजाला द्या. असा कोणताही व्यवसाय वा असा कोणताही वाईट कृत्य करू नका की ज्याने आपल्या आईवडिलाची मान खाली झुकेल किंवा समाजामध्ये तुम्हाला मान सन्मान मिळणार नाही. कारण मित्रांनो, आपण सनातन हिंदू धर्मीय लोक आहोत, त्याच्यामुळे आपण चांगलं कार्य करणं समाजामध्ये, समाजासाठी चांगलं कार्य करणं आणि या सनातन धर्माचं कार्य करणं या लोकांच्या कल्याणासाठी आणि लोकांच्या भल्यासाठी कार्य करणं हेच आपलं कर्म आहे आणि ते कर्म आपण केलं पाहिजे. त्या कर्मासाठी आपल्याला मित्रांनो काही कोणताही जीवनात कठीण निर्णय घेण्याचं काहीही काम नाही. तर मित्रांनो, चांगलं कार्य करत राहा, चांगले मित्र बनवा, चांगल्यांच्या संगतीत राहा, चांगल्या तज्ज्ञांचं मार्गदर्शन ऐका, खूप अभ्यास करा, चांगलं शिक्षण घ्या आणि या शिक्षणाबरोबर आपल्या आईवडिलांचं स्वप्न पूर्ण करा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आता मी तुमची रजा घेतो. लवकरच दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्की भेटू. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये सांगा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या श्री बजरंगी कृपावाले या चॅनलला सबस्क्राईब करा. जय हिंद, जय भारत, जय गोमाता, जय मा भारती. सनातन विश्व हिंदू धर्म की जय. जय श्रीराम.